मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गेले 3 ते 6 वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र सन 2017 प्रमाणे प्रभाग रचना करण्यात येणार आहे. वाढते नागरिकीकरण आणि त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करता अशा पद्धतीची प्रभाग रचना अन्यायकारक ठरणार आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रभागांची संख्या वाढवावी, तसेच प्रत्येक महानगरपालिकेत अनुसूचित जातींच्या प्रभागांची संख्या 5ने वाढवावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे यांनी पत्रकार परिषदेत केली. याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली असून त्यांनीही या मागणीबाबत अनुकूलता दर्शवली असल्याचे नानासाहेब इंदिसे यांनी सांगितले. विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. ही प्रभाग रचना सन 2017च्या अनुषंगाने करण्यात येणार असल्याची चर्चा असल्याने त्यावर नानासाहेब इंदिसे यांनी आपली भूमिका पत्रकार परिषदेत मांडली. यावेळेस प्रदेशाध्यक्ष विकास निकम हे देखील उपस्थित होते.
त्या ज्या महानगरपालिका आहेत याची घोषणा त्यांनी 10 जूनला केली. सदर महानगरपालिकेची प्रभाग रचना ही 2017प्रमाणे राहील असे त्यांचं म्हणणं आहे. माझं त्यांना एकच म्हणणं आहे की त्या प्रभागप्रमाणे आज दुपटीनं लोकसंख्या वाढलेली आहे, म्हणून इंडस्ट्रियल झोनचं रेसिडेंट झोन झालेले आहे. आता तिथं 4 माळ्याच्या बिल्डिंगा होतात, तिथं 20-20, 30-30, 50-50 माळ्याच्या बिल्डिंगा चालू आहेत. डोंबिवलीसारख्या शहरामध्ये 200-200 एकरामध्ये गावं वसत आहेत. कल्याण महानगरपालिकेत 26 गावं हे जॉईन झालेले आहेत. भिवंडी महानगरपालिकेची पॉप्युलेशन या कल्याण जंक्शनपर्यंत आली, कल्याणच्या चौफुलीपर्यंत आलेली आहे. म्हणजे दुपटीनं लोकसंख्या झालेली आहे. आणि 17प्रमाणे जर ती प्रभाग रचना करणार, ती लोकांच्या दृष्टिकोनाने अडचणीची आहे, जनतेच्या दृष्टिकोनाने, लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातूनही अडचणीची आहे. आणि लोकसंख्या एवढी वाढली आहे, नागरिकरण एवढं झालेलं आहे, म्हणून आमचं म्हणणं आहे प्रभागही वाढवा आणि अनुसूचित जातीचे उमेदवारही वाढवा, अशी आमची प्रामुख्यानं मागणी असून ती ढोबळमानानं 2021च्या ढोबळमानानं 2021 जयंती असे समजून त्याची अंमलबजावणी करावी.
तर किती मतदार वाढले असेल तुमच्या अंदाजे?
दुपटीनं शहरी भागात तर प्रामुख्यानं हे जे मुंबईलगत जे शहरे आहेत, आता ठाणा म्हटलं तर बघितलं नाही काय, संपूर्ण इंडस्ट्रियल झोन होता, तो आर झोन झाला. आता रेमंडसारख्या कंपनीत 50-50 माळ्याच्या बिल्डिंगा बनत आहेत. हां, वर्तकनगरमध्ये 70 बिल्डिंगा होत्या, 4 माळ्याच्या होत्या, त्या आता त्या 20-20 माळ्याच्या बनत आहेत. व शिवाजीनगरमध्ये 4 माळ्याच्या होत्या, त्या 20-20, 25-25 माळ्याच्या बिल्डिंगा होतात. तुमचं पोखरण झोन संपूर्ण इंडस्ट्री झोनमध्ये बसलेलं आहे. वागळे आता इंडस्ट्री झोनमधून आर झोन झाला आहे, तसाच वागळेचा इंडस्ट्री झोनमधून आर झोन झालेला आहे. अशी ही परिस्थिती संपूर्ण मोठ्या नागरिक शहरामध्ये. मग ते नुसतं ठाणाच असेल, कल्याणच असं नाही, नाशिक तसंच आहे, पुणे तसंच आहे, पिंपरी चिंचवड तसंच आहे, औरंगाबाद तसं आहे, नागपूर तसं आहे. अशा या सर्व नाशिक वगैरे सर्व महानगरपालिकेमध्ये मतदाता वाढला आहे, लोकसंख्या वाढली आहे. म्हणून प्रभाग रचना करताना त्याचा विचार करून प्रभागाची संख्याही वाढवा, अनुसूचित जातीची संख्याही वाढवा आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर ही प्रक्रिया राबवा अशी आमची डिमांड आहे.
तर तुम्ही सूचना तुम्ही केलेली आहे, पण आता मुख्यमंत्र्यांनी काय प्रतिसाद दिला?
नाही ना, आता म्हणजे विचाराधीन आहे बाबा, करतील असं मला असं वाटतं मला. म्हणजे फेरविचार होईल, या प्रक्रियेचा फेरविचार होईल असं मला वाटतं.
त्यांना पण सर्वोच्च न्यायालयाने कुठेतरी सांगितलं आहे की 2011च्या जनगणनेनुसार आताची प्रभाग रचना केली जावी.
आता या देशाचा कारभार 2011 प्रमाणे चालतो काय? राज्याचा कारभार 2011 प्रमाणे चालतो काय? कोणी काय म्हटलं तर आपलं उत्तर तर दिलं, रिप्लाय तर दिलं पाहिजे ना.
त्यानुसार राज्य दिलं पाहिजे.
समजा त्यांनी ढोबळमनानं काही म्हटलं असेल मान्य उच्च न्यायालय, तुम्हाला कोणी सांगितलं आहे का तुमच्याकडं GR judgement आहे काय 2011 प्रमाणे काढा म्हणून आहे का GR आपल्याकडं? सांगा ना मला. असं कसं होईल? एका मुलाची तिथं 5-5 मुलं झाली लोकांना, लोकसंख्या वाढली, साधं सरळ गणित आहे ना.
हो, लोकसंख्या वाढली, बरोबर. ओके.